तर मराठवाड्यात पाणी टंचाईची समस्या भीषण झाली आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. jalgaon जिल्ह्यात पुन्हा एकदा माणुसकीला काळीमा फासणारी घटना चोपडा शहरात समोर आली आहे. शनिवारी रात्री आंबेडकर नगर ऑनर किलिंगचा थरकाप उडवणारा प्रकार समोर आलाय. Kiran Mangle या व्यक्तीने आपल्या मुलीच्या प्रेमविवाहाचा राग मनात बाळगून जावाई अविनाश वाघ यांच्या बहिणीच्या लग्नस्थळी भेट देऊन बेछूट गोळीबार केला. या गोळीबारात अवघ्या काही क्षणातच तृप्तीचा जागीच मृत्यू झालाय आणि आनंदाने साजरा असलेला लग्न मंडप एका क्षणात लो शोकसागरात बुडाला. लग्नाचा मंगल कलश आज दुःखाच्या सावलीत पार पडलाय. ही घटना केवळ एका कुटुंबासाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी सुन्न करणारी घटना ठरली आहे. अजूनही आपण प्रतिष्ठेच्या नशेत माणुसकी मारतोय का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. या हृदयद्रावक घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय वाघमारे यांनी.
जात पात धर्म पंथ सोडून समाजामध्ये अनेक प्रकारचे विवाह सोहळे होत असल्याचं आपण नेहमीच बघत असतो. परंतु समाजातील एक घटक असाही आहे की ज्यांना मुलीचा प्रेमविवाह आजच्या या आधुनिक काळातही खुपतो. चोपडा शहरात अशीच एक धक्कादायक घटना घडलेली आहे की वड वडिलांनी आपल्या पोटाच्या मुलीचाच गोळी घालून हत्या केलेली आहे. jalgaonमध्ये ही सैराटची पुनरावृत्ती झाल्याचं आपल्याला बघावयास मिळतं आहे. चोपडा शहरातील आंबेडकर नगरमध्ये काल हे भयंकर हत्याकांड घडलं. अविनाश वाघ या तरुणाचा दोन वर्षापूर्वी तृप्ती मांगले या तरुणीसोबत प्रेमविवाह झाला होता. या प्रेमविवाहापासूनच तृप्तीचे जे वडील होते, सी आर पी एफचे सेवानिवृत्त पी एस I Kiran Mangle यांच्या मनात मुलीने प्रेमविवाह केल्याची जे जो राग होता, त्या रागाची जी आग होती ती धगधगत होती. आणि याच याच्यातून अविनाश हा काल आपल्या बहिणीच्या लग्नासाठी चोपडा शहरातील आंबेडकर नगरमध्ये आलेला होता. आपण बघू शकतायत की रात्री बहिणीचा हळदीचा सोहळा सुरू असताना या ठिकाणी Kiran Mangle यांनी बेछूट गोळीबार केला. या गोळीबारामध्ये त्यांची मुलगी जी आहे तृप्ती ही जागीच ठार झाली, तर जावई अविनाश हा देखील गंभीररित्या जखमी झालेला आहे. आपण बघू शकतायत की ल ज्या ठिकाणी हळदीचा कार्यक्रम सुरू होता त्या ठिकाणी एकच गोळीबार झाल्यानंतर सगळे वऱ्हाडी मंडळी जी आहे ती सैरावैरा पडू लागली. अनेकांना कळतच नव्हतं की नेमकं लग्न हळदीच्या ठिकाणी नेमकं काय होतंय. थोड्याच वेळाने असं लक्षात आलं की हा जो गोळीबार आहे तो तृप्तीच्या वडिलांनीच केलेला आहे. या ठिकाणचा जो वऱ्हाडी जमा होता तो अत्यंत संतप्त झाला आणि त्यांनी Kiran Mangle यांना देखील जबर मारहाण केली. चोपडा शहरात दोन वर्षापूर्वी देखील अशाच पद्धतीने ऑनर किलिंग झाली होती, सैराटची पुनरावृत्ती झालेली होती. आता समाजाला निश्चितच कुठेतरी विचार करण्याची वेळ आलेली आहे. jalgaon जिल्ह्यात मागील काही काळाचा जर विचार केला तर तीन तीन ऑनर किलिंग होत आहेत. मुलींचा किंवा मुलाचा खून केला जातोय निर्घृणपणे चार चौघांमध्ये. समाजाला निश्चितच आता कुठेतरी विचार करावा लागेल आणि या घटनांना कसा आळा बसेल याच्यासाठी कठोर जे कायदे असतील ते अंमलात आणावे लागतील. Vijay Waghmare, news eighteen Lokmat, Jalgaon.